सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि पहिल्यांदा मी अशा एखाद्या जागेवर झोपलेलो आहे जी सोय केलेली असते, जी नेहमी भरलेली असते, जागा नसते, अशा ठिकाणी पहिल्यांदा मी झोपलो. सकाळचे सात वाजून दहा मिनिटं झालेली आहेत आणि मी आता माऊलींच्या तळावर आहे. माऊली जस्ट पुढे गेलेले आहेत आणि बाकीच्या नंबरच्या दिंड्या तयार उठतायत आता आपापल्या नंबरप्रमाणे. सगळ्या दिंड्या रांगेत नंबराने मार्गस्थ. काही लोकांचं म्हणणं आहे की मी जास्त बोलत नाही आजकाल. त्याचं कारण एवढंच आहे की तुम्हाला प्रत्यक्ष वातावरणाचा अनुभव घेता यावा म्हणून माझे शब्द कमी आणि आजूबाजूचे स्वर, संगीत, आवाज तुम्हाला ऐकवत असतो. वेळ आहे सकाळचे सात वाजून सदोतीस मिनिटे. काय होतं माहिती आहे का, समजा मी उशिरा म्हणजे खूप मागे असेल तर जोपर्यंत माऊलीला बघत नाही, जोपर्यंत रथ दिसत नाही, तोपर्यंत मला रेकॉर्डिंग करायची इच्छा होत नाही. मग मी एकदम अजून निवांत चालतो किंवा कधी कधी मग पटपट पटपट चालतो की पहिले माऊलींना बघून घेतो, मग मला काम सुरू करायला उत्साह येतो. काम म्हणजे हेच. <laughs> एक वरती जाऊन व्हिडिओ घेतोच, लयच भारी व्हिडिओ येत असतो वरती. हम्म. किती एक सुंदर घ्यायचंय मला फक्त, त्यासाठी मी घेती असती. आणि ते आहा, आलो आलो वरती आलो, हवा आली हवा आली, आलो बघा. हा हे बघा, हा दमलो. भजनाचा, अभंगांचा, टाळांचा आवाज येतच असेल अशी अपेक्षा करून बडबड करतो. तिकडे दाखवतो तुम्हाला किती लांब आहे, किती लांब आहे, दिसतोय का सगळं जे दिसतंय ना नागमोडी, सगळे वारकरीच आहेत. हा संपतच नाही. चांगला मस्त मी आलेलो त्रेचाळीस नंबर दिंडीपर्यंत, शंभर वरून आता परत मागे. <laughs> मला असं वाटतंय इथं बसून लाईव्ह करायला पाहिजे. अरे यार, हा अँगल तर मी एक्सप्लोरच केला नाही, हे छान वाटतंय. मंडळी, वारीच्या वाटेवर चालताना तुम्हाला बऱ्याच मंडळींशी <laughs> असं काहीतरी बातम्या देताना, नमस्कार, ये आकाशवाणी है, अब आप अजित कुमार से समाचार सुनिए. बम्बई में हुई भारी बारिश के कारण बम्बई की यातायात साधनाओं पर पूरी तरह से असर हुआ है. <laughs> माऊली माऊली माऊली, इथून लाईव्ह करता आलं पाहिजे ना, लाईव्ह मस्त मजा येईल. इथंच लाईव्ह बसायचं, इथं चोवीस तास. मंदिर पण आहेच. कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं. <laughs> रामकृष्ण हरे हरी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आणि माऊलींचा रथ आपल्याला दिसलेला आहे आणि हा माऊलीचा पहिला विसावा आहे आजचा. विसावा झाला की नाही बघायचा आपल्याला. मला वाटत तर आहे की माऊली निघाली. अरे बापरे, अरे आपण आत्ता कुठं विसाव्याला पोहोचलो नाही की माऊलीचा विसावा झाला पण. अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. माऊली चाला डायरेक्ट समोर, असं पाहिजे विषय. ह्याला बोलतात प्रेम, ह्याला बोलतात भक्ती. भक्तीचं अलौकिक रूप आपल्या नयनरम्य दृश्यांनी टिपताना महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. घर बसल्या पाहत आहात तुम्ही महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी सोबत आळंदी ते पंढरपूर पायीवारीचा हा सोहळा. माऊलींचा रथामध्ये माऊलींच्या पादुका पोहोचलेल्या आहेत. आपण विसाव्याला पोहोचलो माऊलींना शोधत शोधत, तोपर्यंत माऊलींचा विसावा झाला सुद्धा आणि माऊली पुढे निघाले सुद्धा. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. हा कपडे धुतली कचून पिळी लगेच घातली. नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. आळंदी ते पंढरपूर पायी वारी वर्ष चौथे दिवस आठवा आणि आज आपण माऊलींसोबत जातोय वालेहून लोणंदला व्हाया नीरा स्नान. चला.
तुम्ही हसायसारखं भाषण करता तेव्हा आवडत आहे ना आम्हाला.
हा का?
हा, घरचे बी आमचे हसते तर तुमचं भाषण ऐकून. हा, बीड जिल्ह्यात लाडेवडगाव.
ओके. पूर्ण कुटुंब हसतं म्हणतात, पूर्ण कुटुंब हसतं तुमचं.
हा, पूर्ण कुटुंब हसतंय तुमचा कार्यक्रम बघून, छान वाटतंय.
धन्यवाद, धन्यवाद.
वारी दरम्यान दिंड्यांना असं वाटणारे बरेच जण लोक असतात, वेगळे वेगळे अन्नपदार्थ वाटतात आणि बरेच जण असं जे घेतात. आणि मग त्यावरून मी एक अभ्यास केलेला आहे, ते तुम्हाला सांगतो, मला आठवण करून द्या विसरलो तर. पाऊस यायला लागलाय, वेळ आहे अकरा वाजत आलेले आहेत. पाऊस येईल, नीरा स्नान जवळ झालेलं आहे, त्याच्या आधी आमचं परत स्नान नको व्हायला. चला. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. फक्त एक पाण्याची भरलेली बाटली बॅगेत ठेवली आहे मी, तेवढ्याने सुद्धा खांदे दुखायला लागले आता. किती फरक पडतो छोट्या छोट्या गोष्टींचा. हा दमलोय वा काय बापरे. पंढरपूर एकशे अडोतीस, फलटण सत्तावीस, शिरोळा पंचवीस. आज पहिल्यांदा मला जरा पंढरपूर लांब आहे असं वाटतंय. हा हा माझा फेवरेट स्पॉट ह्या एरियातला फलटण लोणंदचा हा मेन चौक आहे. लय मोठा चौक आहे. नेहमी या चौकात आलं की मला असं वाटतं घर आजा परदेसी आलो घरी. आयो आयो ट्रकचा आवाज. उफ उफ. एक पाण्याची भरलेली बाटली घेतली, बॅगेत टाकली, बॅग जड झाली, खांदे जड झाले, म्हणून आता मी टेकलोय. टेकलो म्हणजे हे बघा, बॅग तर ठेवली मी, आता मला पडणं भाग आहे, कारण उगाचच खांदे भरून आले असं वाटतंय मला. आणि आता इथून दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर नीरा नदीचं ते स्नानाचं जे असतं विधी ते होणार आहे. पण ते पंधरा मिनिटं पुढे जायचं म्हटलं तर अति ताण होतोय. मी विचार केला काय करणार ना, रो- नेहमी तर आपण बघतोच ना नीरा स्नान, त्यात काय असं वेगळं आहे, माहिती आहे मला, तुम्हाला पण माहिती आहे. उगीच धडपड करायची उगाचच, कोणी सांगितलंय. इथं अंगात नाही जीवन म्हणे चिरंजीव. ह्याला माणसं मला डायलॉग पण पूर्ण करून देत नाहीत. हा तर म्हणजे जाऊ दे, करतो आराम, असेल नशिबात तर मिळेल, नाहीतर जे होईल ते होईल. बसा तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा, मी पडतो दोन मिनिटं. हे हे बाय बाय. भाई ने बोला तो बोला भाई, एक घंटा सोया फिर भी माउली को नहीं खोया. माउली अपने इधर इधर अपने सामने एक घंटे के बाद भी. भरपूर आराम केल्यानंतर सुद्धा माऊली काय थांबलेच आहेत आपल्यासाठी. मला वाटलेलंच माऊली थांबणार, जात नाही रे सोडून कुठं माऊली, माऊली येते. <laughs> नीरा नीरा स्नान पाहण्यासाठी ॲडव्हान्समध्ये जागा बुकिंग झालेली, ॲडव्हान्समध्ये जागा बुकिंग नीरा स्नान पाहण्यासाठी. आपल्याला जागा मिळते का कुठं? मिळाली मिळाली, दिसली दिसली, जाऊ जाऊ जाऊ. ह्या वर्षी काहीतरी नवीन करतोय आपण. तिकडून बघण्याऐवजी आपण इथं आलेलो आहे, हाच तो मार्ग आहे जिथून माऊलींच्या पादुका नीरा मातेकडे जातात स्नानासाठी. याच्या आधी आपण कधी पाहिलंय का? नाही ना, मी पण नाही. चला चला, मला ना असं काहीतरी इलिगल काम केल्यासारखं वाटतंय, <laughs> भरपूर लोकांनी गेले, मी काय रस्ता सोडलेलाच आहे, फक्त दाखवायला तसं बॅरिकेड केलेलं आहे, पण बॅरिकेड नाही ॲक्च्युली. ओके, आज जवळून बघूया जरा. हो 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 मजा आ गया भाई साहाब. इथं तर मी कधीच नाही आलो, दरवेळेस समोरच बघतो. आज इथं आलोय, एकदम असं मला वाटतंय अपेक्षा काहीतरी बघायला मिळेल, रंजक मंजक कंजक पाम पाम. परीक्षेच्या आधी कसं असं वाटतं पोटामध्ये की बाबा कसा होईल पेपर, कसा जाईल पेपर, तसं झालंय मला. कारण पहिल्यांदा मी ह्या बाजूला आलोय ना, तर इथून कसं दिसतं, काय बघायला भेटणार आहे, मी नीट राहील का, मोबाईल नीट राहील का, ते नाही तर ॲटलिस्ट बघायला तरी मिळेल का नीट मला. बघायच्या नादामध्ये करायला पण नाही आणि बघायला पण नाही, ह्याच्यान त्याच्यान काहीच नाही, असं टनटन गोपाल नको व्हायला. चला तिकडं भजन ऐकूया आपण मस्त. <laughs> आणि तो दिसतोय तो माऊलींचा रथ आहे, माऊली निघालेली आहेत निरेकडे. माऊली माऊली बाबू बाबा, भूतपूर्व नयन रम्य दृश्य दृश्य दोष सोहळा पाहिलेला मी. दिव्य कुठलं गाणं आहे ते, दिव्य सोहळा पाहुणे डोळा. <laughs> काय भारी वाटलंय मला. असं वाटलं की वरून पाऊस पडलाय का असं, असं काहीतरीच भारी वाटलंय. ते पाणी नाही सगळ्यांनी उडवलं असं उडवलं भारी बरोबर. <laughs> हा, मी नंतर सांगतो परत कसं वाटलं, आता जरा एक्सायटेड झालो जास्त. थांबा थांबा. नीरा स्नानानंतर माऊलींची पालखी पुढे चालली आहे लोणंदच्या दिशेने. चला. आणि सातारा जिल्ह्यात आमचं स्वागत आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. हा हा स्वागत झालं. आले आले.
पाडेगावात आलेलो आहे. पाडेगाव क्रॉस केल्यावर माऊलींच्या अश्वांना पकडले पाडेगावकरांनी. आता आलं ग्रामपंचायत बाळू पाटलाची वाडी ही. आणि परत एक पाटील लोणंद फलटण बाह्य मार्ग. हा पूल आहे, पुलाच्या बाह्य मार्गातून आंतरमार्गात जायचं आपल्याला. आणि आपल्या मागे माऊलींचा नगारा सकाळपासून आत्ताशी मिळालाय मला. नगारा नगारा माऊलींचा, किती आवाज. बोलता बोलता एवढ्या पुढे आलो, मला वाटलं कुठे थांबेल मी, थांबलोच नाही. समोर तर लोणंद दिसतंय मला. आणि आत्ताशी तर साडेचारच वाजलेले आहेत. लोणंदचे लव लवकर पोचतो का काय मी? नाही नाही, बसायचं त्या बसायचं मला त्याच्या. कुठं बसू कुठं बसू, इकडे बसू इकडे बसू, सू सू कुठं बसू. आणि अशा प्रकारे माऊलींची पालखी लोणंदला आलेली आहे, सातारा जिल्ह्यात उद्यापर्यंत आहे. ओके. आणि प्रथा खंडित न करता दरवर्षीप्रमाणे अहिल्यादेवी चौकात त्यांच्या पुतळ्याच्या बाजूला मस्त ह्या गार्डनमध्ये मी आराम करून एडिटिंग करणार आहे. कधी व्हिडिओ येईल मला माहिती नाही आहे. व्हिडिओ नक्की बघा, कमेंट करा. ए बी पी न्यूजमध्ये ते नीरा स्नानचा एक व्हिडिओ आलेला आहे, त्याच्यामध्ये मी दिसतोय असं मला कमेंटमध्ये दिसलेलं आहे आत्ता. मग तो पण व्हिडिओ बघा आणि तिथं पण माझं नाव टाका, अजित थोरबोले डिजिटल व्हायरल करा, व्हायरल व्हायरल. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.